लक्ष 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 लक्ष.
बंजारा समाजाचा अभिमान अमृताताई फडणवीस यांचा सन्मान सोहळा संपन्न. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धर्मपत्नी प्रख्यात गायिका अमृताताई फडणवीस यांनी लबान बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांच्यावर एक सुंदर गाणे सादर केले. या गाण्याने संपूर्ण भारतातील बंजारा समाजाच्या हृदयाला स्पर्श केला असून समाज बांधवांकडून त्यांना भरपूर प्रेम व प्रतिसाद मिळत आहे. या आनंदाच्या पार्श्वभूमीवर लबान बंजारा सामाजिक संघाच्या महिला भगिनी आणि पुरुष बांधवांनी अमृताताई फडणवीस यांचा सत्कार करण्यासाठी सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी बंजारा समाजाचे धर्मगुरू आमदार बाबूसिंग महाराज आणि रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार पार पडला असून सत्कार सोहळ्याला लबान बंजारा सामाजिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगुले नाईक तसेच त्यांच्या धर्मपत्नी डॉक्टर सोनाली रवींद्र गांगुले नाईक, कार्याध्यक्ष मंगलदादा मस्के व त्यांच्या पत्नी चंद्रकला मंगलदास मस्के, संजय मुनाजी ढांबळे, विष्णू शंकर जाधव, उदय मेतकर, रवीना राजाराम भिडे, सोनाली रामदास गुजर, सुरेश पन्नालाल मस्के, दशरथ माळी, रीटा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजाबद्दल बोलताना अमृताताई फडणवीस म्हणाल्या की लबान बंजारा समाज हा अतिशय सुंदर आहे आणि त्यांचा इतिहास फार मोठा आहे. लबान बंजारा समाजाचे संत सेवालाल महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट लवकरच तयार करू, अशी महत्त्वपूर्ण घोषणा त्यांनी केली. या आनंददायी क्षणी बंजारा समाजाच्या वतीनं अमृताताई फडणवीस यांचे आभार मानण्यात आले आणि समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशाच प्रकारे त्यांचा पाठिंबा लाभावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. Nashik Laksh news bureau report, Nashik.